नमस्कार नमस्कार यूट्यूब फॅमिली, नमस्कार. हे बघा, हे आता आपण आहे ना कमी तिखटवाल्या ह्या अर्धा किलो मिरच्या घेतले ते हे कमी तिखटवाल्या आहेत ह्या. तर हे आहे ना असेच ठेवले तर खराब होऊन जातात, म्हणून आहे ना हे देठं काढून आहे ना ठेवायची फ्रीजमध्ये, मग राहतात आठ दहा दिवस तरी राहतात आणि छान असतात या. म्हणजे तुम्ही याचं काही करू शकता, तळून पण खाऊ शकतात. या काय एवढा बा बादत खरडा करू शकता. हे काय बाधत नाही एवढ्या. ते लवंग्या मिरच्या आहे ना ते खूप तिखट असतात, म्हणजे काय तरीच एकदम लवंगी मिरची. तशा ह्या मिरच्या नाही, ह्या मिरच्या चांगल्या आहेत, थोड्याशा महाग आहेत पण चांगल्या आहेत. तर आम्ही ह्याच वापरतो. कोण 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 ह्या मिरच्या वापरतायत तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.